मान्सूनने अंदाजित वेळेच्या एक दिवस आधी आणि सरासरी वेळेच्या 8 दिवस आधी म्हणजेच आज सकाळी केरळमध्ये धडक दिली होती. मान्सून देशात मोठी झेप घेत संपूर्ण केरळ आणि तमिळनाडूचा बहुतांश भाग व्यापून कर्नाटकाच्या काही भागापर्यंत मजल मारली. मान्सून गोव्याच्या उंबरठ्यावर आला तर पुढील 2 ते 3 दिवसात मान्सून महाराष्ट्रातही दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मान्सूनने 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर आज मोठी झेप घेतली. आज संपूर्ण केरळ राज्य मान्सूनने व्यापलं. तसंच तमिळनाडू राज्याचा बहुतांश भागातही मान्सून दाखल झाला. कर्नाटकचाही काही भाग मान्सूनने व्यापला. सोबतच दक्षिण अरबी समुद्राचा संपूर्ण भाग, संपूर्ण लक्षद्वीप बेटे, पूर्ण मध्य बंगालच्या उपसागराचा संपूर्ण भाग, उत्तर बंगालच्या उपसागराचा काही भाग तर मिझोरामच्या काही भागात मान्सून एक दिवस आधीच दाखल झाला. मान्सूनच्या वाटचालीच्या सीमा आज कर्नाटकातील करवार आणि सिमोगा, तमिळनाडूतील धर्मापुरी आणि चेन्नई तसंच मिझोराममधील सैहा भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढील 2 ते 3 दिवसात मान्सून संपूर्ण गोवा व्यापून महाराष्ट्रात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला.